संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे त्यांच्या घरी पुणे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि कार्यकर्त्यांकडून जल्लोषात त्यांचं स्वागत होतोय. दादा, तुम्ही दोन दिवसानंतर आता पुण्यात आलेला आहात. जो काही प्रकार तुमच्याबरोबर घडला त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा, म्हणजे आता जर आपण बघितलं तर एक वेगळी एकजूट दिसतीये.
आज मी जवळपास सात आठ दिवसाचा मराठवाड्याचा दौरा पूर्ण करून आ, पुण्याला येत आहे. परंतु दोन दिवसापूर्वी अक्कलकोटला अ, जन्मेजय राजे भोसले यांचा एक नागरिक सत्कार होता, तो माझ्या हस्ते होता. ती तिथली एक स्थानिक शिक्षण संस्था, त्याच्यानंतर अन्नछत्र मंडळ आणि तिथला सकल मराठा समाज यांच्या वतीने तो होता आणि मी त्याचा प्रमुख होतो, माझ्या हस्तेच होता. आणि डॉक्टर शेटे त्याचे शिवव्याख्याते, त्याचे प्रमुख व्याख्याते होते. आणि तिथं गेल्यानंतर सभागृहात प्रवेश करत असताना अचानक फटाके वाजवत होते आणि वाजंत्री वाजत होती आणि अशा वेळेस माझ्यावर शाई नाही, मी तुम्हाला सांगतो शाई नाही, वंगण तेल, विषारी तेल जे गाड्यांमधनं काढलेलं असतं, ड्रेन केलेलं असतं, ते माझ्यावर टाकलं पूर्णपणे माझ्या कार्यकर्त्यांवर. आणि अचानक हा झालेली परिस्थिती बघून तिथं झटापटी वगैरे झाली आणि माझ्यावर खुनी हल्ला झाला. माझा मग इकडं तिकडं असतो, माझे कार्यकर्ते तिथं होते म्हणून मी खरं वाचलोय. संभाजी ब्रिगेडचे संभाजीराजे भोसले यांनी मला पूर्ण कवटाळून धरलं, माझ्यावर त्यांनी आणि आणि ही सगळी टोळी होती भारतीय जनता पार्टीचे दीपक काटे हे सरचिटणीस आहेत युवा मोर्चाचे, बावनकुळेचे अत्यंत जवळचे सहकारी, यांनी माझ्यावर हल्ला केला. दुर्दैवाने आयोजकांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सभागृहातला कार्यक्रम चालू ठेवला. माझ्याच हस्ते सत्कार होता, माझी कुठलीही दखल घेतली गेली नाही. आणि मग मी तिथंच होतो. नंतर आम्ही इकडं तिकडं केलं, नंतर थोडंसं कपडे वगैरे बदलले आणि हा कार्यक्रम संपसपर्यंत वाट बघितला. आणि जन्मेजय राजे भोसले आणि आयोजक त्यांना आम्ही विनंती केली की आता तुम्ही पोलीस कंप्लेंट तर दाखल करा, कारण याचं गांभीर्य मलाही लक्षात आलं नव्हतं. आणि मग जसं जसं लक्षात यायला लागलं तर त्यांनी कुठलाही गुन्हा दाखल केलेला नाही, कार्यक्रमामध्ये निषेध नोंदवलेला नाहीये. अशा वेळेस मला असं वाटतं की एका चांगल्या कार्यक्रमाचे, म्हणजे आता स्वामी समर्थांचं जे ठिकाण आहे अक्कलकोट, इथं काही हिंसा होण्याचं काही कारण नाहीये किंवा एखादा गुन्हा होण्याचं काही कारण नाहीये. अशा शांत ठिकाणी आपण बेसावत गेलो, मी बेसावत गेलो आणि हा हल्ला झालेला आहे. अशी ही परिस्थिती आहे. आणि कार्यक्रम जर म्हटलं आयोजकांनी तर पूर्णपणे आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
सोलापूर या ठिकाणी जी बैठक आज मराठा समाजाची पार पडली त्या ठिकाणी देखील एक मोठा गोंधळ झाला. खरं तर जन्मेजय राजे भोसले त्यांच्यावर सुद्धा, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय ते सुद्धा आता त्याच्यावर स्पष्टीकरण देत आहेत की असं काही नाहीये, प्रवीण गायकवाडांना गैरसमज झालेला आहे.
नाही नाही, गैरसमज नाही, हे हा अनुभव आहे, लक्षात घ्या. आपण एखाद्या पाहुण्याला बोलवतो, त्याची कशी उठबस करतो, त्याला आल्यानंतर आदर सत्कार करतो. दुर्लक्ष केलं पूर्णपणे, तरी राजे त्यांच्याबरोबर आम्ही सभागृहापर्यंत गेलो, आम्ही बरोबर गेलोय ना, आम्ही शेटे साहेब, डॉक्टर शेटे साहेब व्याख्याते, मी बरं माझ्याच हस्ते सत्कार आहे आणि राजे कार्यक्रमाला निघून गेले. माझ्यावर हल्ला झाल्याचं त्यांना माहिती आहे, तिथे दिसतंय. त्यांचा मुलगा अमोल भोसले यांनाही माहिती आहे, पण कार्यक्रम पूर्ण व्यवस्थित पार पडला, तिथं कुठं व्यत्यय नाही आलं, कुठं निषेध नोंदवला नाही. कार्यक्रम संपल्यावर आम्ही भेटलो आयोजकांना आणि जन्मेरा, त्यांनी कुठली हालचाल केली नाही. म्हणजे आमच्यावर खुनी हल्ला होतो, वंगण तेल घालून आमच्या डोळ्यामध्ये गेलं विषारी तेल, आम्ही कसे बसे वाचलोय याचा विधिलिखित सुद्धा त्यांना निषेध करू वाटत नाहीये. सहानुभूती तरी दाखवली पाहिजे. ते गैरसमज व्हायचा नाही प्रश्न. हा संशय निर्माण होण्यामागचा त्यांचा जो तिथला व्यवहार होता तीन चार तासाचा, तिथून पुढे मग आम्ही आलो.
थेट तुम्ही आरोप करताय त्यांच्यावर, या सगळ्या कृत्यामध्ये त्यांचा देखील कुठे हात आहे असं तुम्हाला संशय?
नाही, हे बघा, आता त्यांनी सन्मानाने बोलवलं होतं. जन्मेजय राजे भोसले स्वतः महिनाभर व्हॉट्सअपवर मला मेसेज पाठवत होते, स्वतः फोन करत होते. खरं तर हा आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब, मराठा सेवा संघाचे संस्थापक, यांच्या हस्ते हा खरा सत्कार होता. ते समन्वय समवयस्कर वगैरे आहेत, परंतु त्यांना तब्येतीमुळे पोचता येत नव्हतं आणि त्यांचं वय झालं असल्यामुळं त्यांनी ते येण्यास नाकारल्यानंतर त्यांनी मला समजलं योग्य आहे. कदाचित अनेक लोकांनी माझं नाव सुचवलं. मी लहान माणूस आहे, राजेंचा सत्कार करणं इतकं मोठा नाही, मी सांगितलं होतं, परंतु त्यांनी बरोबर तिथं बोलवलं. बोलवल्यानंतर आमच्याकडं सपशेल दुर्लक्ष झाल्याचा अनुभव आहे. तुम्ही मला सांगा, आपण बोलवलेल्या पाहुण्यावर हल्ला झाला, त्याला पूर्ण वंगण तेलाने भरवलेले, त्याला मारामारी होतीये तिथं, मग अशा वेळेस कार्यक्रम थांबवला पाहिजे का चालू ठेवला पाहिजे? कार्यक्रम महत्वाचा आहे, पण तो किती महत्वाचा आहे? त्यांचा सत्कार नागरिक सत्कार होता, आजचा उद्या झाला असता किंवा दोन तासांनी झाला असता. आमची चौकशी नाही, कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा कुठली दखल नाही, कुठला गुन्हा दाखल करण्यासाठी ते चौकीत गेले नाही. अर्थ काय घ्यायचा?
सातत्याने आता बैठका सुरू झालेल्या आहेत मराठा समाजाची, किंबहुना संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचे आपण बघतोय. सोलापूरमध्ये ज्या पद्धतीने गोंधळ झाला, अर्थात म्हणजे नाराजगी व्यक्त केली, गोंधळ झाला त्या सगळ्या बैठकीमध्ये, काय नेमकं प्रकार आहे? तुमच्या कानावर हे सगळं आलं असेल.
आणि अजून तर मी पूर्ण प्रवासात होतो. आता ठिकठिकाणी स्वागत होतंय, लोक माझा सत्कार करतात, कारण जी चळवळ मागच्या तीस वर्षामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकर राज्यघटनेला अभिप्रेत असलेली मानवता, समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्याची ही विचारधारा मी मांडत असल्यामुळं हे सगळं मला प्रेम मिळतंय आणि यांच्या विश्वासावर आज मी जिवंत आहे. मला असं वाटतं की हे एक षडयंत्र रचलेलं होतं, त्या षडयंत्राचा मी बळी झालो, मी गाफील राहिलो होतो.
आता कार्यकर्ते सोशल मीडियावर एक व्हिडिओ अजून एक व्हायरल होतोय दादा, ज्यामध्ये जे दीपक काटे तुमच्यावर हल्ला केलेला आहे, ज्या पद्धतीने तुमच्यावर शाई फेक करण्यात आली, तुम्ही म्हणताय ते तर त्याच्याच कानात भोसलेंचा जो मुलगा आहे, म्हणजे अर्थात जन्मेजय राजे भोसलेंचा जो एक मुलगा आहे, तो तिथं त्याच्या कानात काहीतरी बोलताना दिसतोय आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं जे मराठा समाज आहे ते आणखीन तीव्रतेने अशा पद्धतीने म्हणजे त्यांच्यामध्ये एक नाराजगीची लाट दिसते. तुम्ही बघितला तो व्हिडिओ?
नाही, मी अजून काही सोशल मीडिया बघितलं नाही. प्रचंड व्यस्तता आहे, लोकांच्या भेटीगाठी चालू आहेत, फोन चालू आहे, लोक मला प्रेम देत आहेत, माझा विश्वास दाखवत आहेत.
अमोल भोसले जे आहेत ते त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांचं तिथं वर्चस्व आहे असं मी ऐकलं. परंतु तुम्ही जे म्हणताय त्याला संशयास वाव आहे. ते तसं बोलले असतील किंवा तिथं नक्की संभाषण झालं मला काही नाही, पण त्यांनी सुद्धा जी दखल घेतली पाहिजे, जी काळजी घेतली पाहिजे होती ती काळजी घेतली गेलेली नाही, ही गोष्ट खरीच आहे. आता राहता राहिला प्रश्न जो गुन्हेगार आहे, ज्याच्यावर दहा पेक्षा अधिक गुन्हे नोंदवलेले आहेत आणि अशा प्रकारचे दहा पेक्षा जास्त गुन्हे नोंदवलेले असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की तीनशे दोन सारखा गुन्हा म्हणजे मर्डरचा, स्वतःच्या भावाचा, असा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी घेतो, त्याचा सन्मान करतात, सरचिटणीस पद युवक शाखेचं देतात आणि त्याच्याबरोबर जे आता सात लोक सापडले ते येरवडा जेलमध्ये त्यांचे मित्र झालेले आहेत, खुन्याची सजा कापून आलेले आहेत. आता अशा लोकांना भारतीय जनता पार्टी सदस्यत्व का देतं? तर तुम्ही मागच्या काही काळामध्ये चौदा ते एकोणीस मध्ये बघितलं असेल, दाभोळकरांची हत्या झाली, कलबुर्गींची हत्या झाली, गौरी लंकेशची हत्या झाली, कॉम्रेड पानसरेंची हत्या झाली, चार हत्या झाल्या. आजही मास्टर माइंड सापडलेलं नाहीये. म्हणजे काय केलं, हे माइंड सेट केलं जातं, असे कार्यकर्ते गोळा केले जातात आणि मग अशा प्रकारच्या घटना घडतात.
दादा, तुम्ही हे सगळं कालपासून म्हणजे अर्थात सांगताय माध्यमांच्या माध्यमातून, बरं आत्ता जे समोर येते ज्या, ज्या पद्धतीने जन्मराजे जन्मेजय राजे भोसलेंनी जो काय तुम्ही नाराजगी व्यक्त करताय, फोनवरून काही संवाद साधलाय का? हा गैरसमज आहे का थेट तुम्ही आरोप करताय? काय नक्की सांग समजायचं?
नाही नाही, असं आहे की त्यांनी मला संपर्क केला पाहिजे की बाबा तुम्ही नीट आहात का, व्यवस्थित आहात का, तुम्हाला काही डॉक्टरकडे जावं लागलं का, किंवा तुमची काळजी म्हणून त्यांनी आयोजकांनी मला बोलवलं होतं. मी काही त्यांना आग्रह केला नव्हता. त्यांच्याकडून जी जबाबदारी पार पाडायला पाहिजे होती ती पाडली गेलेली नाही. अजून तर काही त्यांच्याकडून कुठलाही फोन आलेला नाही, सहानुभूतीचा फोन आलेला नाहीये. पण नक्की एक आहे की अक्कलकोट तालुका हा आर एस एसचं केंद्र आहे आणि त्या केंद्रामध्ये आता भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे आणि तिथं जे काही मला माहिती मिळते, काही बजरंग दलाचे कार्यकर्ते, काही विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते, त्यांनी हे सगळं योजना बनवली होती आणि ही योजना ठरलेली आहे मागच्या महिन्यामध्ये. ती संघ परिवारामध्ये आता सामाजिक चळवळी चालवणाऱ्या संभाजी ब्रिगेड, बामसेफ, मराठा सेवा संघ, वंचित बहुजन आघाडी यांचा बंदोबस्त करायचा. त्याचं कारण पण असं आहे की बामसेफनी जवळपास दोन एक लाख लोक घेऊन नागपूरमध्ये जे मुख्यालय आहे महाल परिसरामधलं आर एस एसचं, त्याला घेरावा घातला होता दिवसभर आणि निषेध नोंदवत होते ते आर एस एसचा. तर त्या पार्श्वभूमीवर आता ह्या चळवळींना कुठंतरी बंदोबस्त केला पाहिजे. या पार्श्वभूमीवर मला गेल्या महिन्यापासून माहिती होती की अशा घटना घडण्याची शक्यता आहे आणि ती घडली.
दादा, तुम्हाला हे सगळं माहिती असताना मग तुम्ही अशा पद्धतीने गाफील का राहिला? म्हणजे थेट तिथं जाणं, तुम्हाला ही कल्पना असताना तुम्ही सांगताय की अशा पद्धतीने हालचाली सुरू होत्या, हे सगळं म्हणजे असं होऊ शकतं हे तुम्हाला अंदाज होता? ते
नाही नाही, एक लक्षात घ्या, जन्मेजय राजे भोसले हे तिथले नामवंत व्यक्ती आहेत ज्यांचं शिवाजी महाराजांशी नातं सांगितलं जातं. आता तेच ज्यावेळेस एक राजा माणूस वय पंच्याहत्तरच्या आसपास एवढा मोठा माणूस ज्यावेळेस तुम्हाला फोन करतो तर त्यांचा सन्मान आहे.
तसंच माझाही सन्मान आहे एवढ्या मोठ्या माणसाच्या कार्यक्रमाला जायचा. आणि सकल मराठा समाजाबरोबर मी काम करतोय. तुम्ही मराठा क्रांती मोर्चे बघितले किंवा मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून काम करताना बघितले, तर हा सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता. हा मी गाफील राहिलो कारण राजेंवर माझा विश्वास होता. ते स्वतः फोन करत होते, स्वतः व्हॉट्सअपवर मेसेज पाठवत होते आणि सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते सुद्धा फोन करत होते.
हा विश्वासघात आहे.
नाही, हा नक्कीच विश्वासघात आहे. हा अनुभव आहे, मी सांगतोय ना, हा विश्वासघात आहे. आपल्या ठिकाणी बोलवायचं आणि मग अशा प्रकारचं कृत्य करायचं आणि त्याचा निषेध करायचा नाही, त्याची केस नोंदवायची नाही.
दादा, मी शेवटचा प्रश्न विचारतो. ज्या पद्धतीने सध्या बैठका सुरू आहेत राज्यभरात आणि त्याला तुम्ही कसं म्हणजे पुढे काय असणार आहे? कारण आता जरी तुम्ही पुण्यात आलात तरी लगेच घरी कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचतायत, अर्थात फटाके वाजवले जात आहेत, स्वागत केलं जात आहे ज्या पद्धतीने तुमचं.
नाही, आता कसं झालंय की एखाद्यावर जीवित हल्ला झाला तर जीवित हल्ला झाल्यानंतर प्रश्न असा आहे की जीवित हल्ला झाल्यानंतर मी सुखरूप घरी येतोय तर याचा आनंद माझ्या कुटुंबाला आहे. मी तुम्हाला सांगतो की आमचे हजारो कार्यकर्ते रडलेत, माझे कुटुंबातले लोक रडलेले आहेत. मी आज जिवंत घरी आलोय म्हणून फटाके वाजतायत, पेढे वाटतायत, फुलं उधळतायत. ह्या पूर्ण प्रवास मी अक्कलकोट पासून पुण्यापर्यंत येताना ठिकठिकाणी मला थांबवलेलं आहे. फलटणला थांबवलंय, जेजुरीला थांबवलंय, सासवडला थांबवलंय. लोकांना मी जिवंत असल्याचा आनंद आहे. परंतु दुर्दैवी घटना जी माझ्यावर बेतलेली आहे, ठीक आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, वीस वर्ष याच्यात आहे, मला काही त्याचं हे, कारण कसं असतं की हा लढा जो आहे क्रिया प्रतिक्रियेचा किंवा क्रांती प्रतिक्रांतीचा किंवा सत्याचा, हा बुद्धाच्या काळापासून आहे. आणि हा बुद्धाच्या काळापासून असलेला हा जो लढा आहे हा महात्मा फुलेंवर हल्ला झालेला आहे, शाहू महाराजांवर हल्ला झाला आहे, बाबासाहेब आंबेडकरांवर हल्ला झालेला आहे, महात्मा गांधी यांची हत्या झालेली आहे. तुम्ही जी विचारसरणी आता पेरताना दिसताय हिंदुत्वाच्या नावाखाली, सावरकरवाद असेल किंवा सातत्याने नथुराम गोडसेंची नाटकं, सावकर सावरकरांची नाटकं आणि नथुराम गोडसेंच्या माध्यमातून गांधी हत्येचं उदात्तीकरण हे तुम्ही बघत आलेलं आहे. शरद पोंक्षेंचं नाटक आहे. पण ह्याच्यातनं काय झालंय की जी विकृती इथं पसरलेली आहे ती हिंसेकडे घेऊन चालली. हिंसेचं समर्थन करता येत नाही. जगभर भारताची ओळख ही बुद्धाचा आणि गांधीजीच्या सत्य आणि अहिंसेची म्हणून ओळख जाते, ती ओळख पुसायची असा काहीतरी डाव दिसतोय.
दादा, मला शेवटचा प्रश्न, अर्थात ज्या पद्धतीने बैठका आहे आयोजित करतायत, संभाजी ब्रिगेडची पुढची दिशा काय असणार आहे? का आंदोलनाची काय, ज्या पद्धतीने पुन्हा एकदा कार्यकर्ते सगळे एकवटलेले आहेत, बैठका सुरू आहेत, काय नियोजन होते?
नाही नाही मूळ कसं आहे की आजचं जे महाराष्ट्र सरकार आहे हे अनैसर्गिक आहे. म्हणजे हिंदुत्वाच्या नावाखाली भारतीय जनता पार्टी, eknath Shinde एकत्र आली, इथपर्यंत ठीक आहे. अजितदादा हे पुरोगामी विचाराचे आहे, फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे सांगतात, ते सत्तेमध्ये जातात, ते सत्तेसाठी येण्यासाठी जो टक्का त्यांचा आहे त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीसारख्या प्रतिगामी पक्षाला होतो. आता यातनं काय झालं, हे नै अनैसर्गिक सरकार आहे. राहुल गांधी, डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सातत्याने मताची चोरी झालेली आहे, सत्तर लाख मतं पाच वाजल्यानंतर झालेली आहे आणि सातत्याने सांगितलं जातं की इथली जी निवडणूक ही हायजॅक केलेली, गैर लोकांची मतं वेगळी आहेत, ईव्हीएमचा एक प्रश्न आहे. तर हा जो सगळा जो काही आत्ता सरकार आलेलं आहे या सरकारला आता बहुमत करायचे आणि तो विचार शतप्रतिशत भाजप, शतप्रतिशत भाजप आणि चारसो पार हा जो नारा आहे हा राज्यघटनेला धोका आहे आणि मनुस्मृतीचा कायदा लादायचा आहे वर्णवर्चस्ववादी, तर याच्या विरोधात आहे. आणि मी सांगतो की कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे. तर आम्ही जे दोन हजार सोळामध्ये मराठा क्रांती मोर्चा, श्रद्धाताई जी नगरला तिची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर तिला श्रद्धांजली म्हणून सगळीकडे मूक मोर्चे निघाले होते, अडीच कोटी लोक रस्त्यात आले होते. आता ही जी आहे ही सुरुवात आहे. माझ्यानंतर कदाचित पुरुषोत्तम खेडेकर असतील, ते वामन मेश्राम असतील, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर असतील, अनेक लोकांना लाईनीत धरलेले आहे त्यांनी.
दादा, आता म्हणजे अर्थात ही घटनेनंतर आता अठरा तारखेला अक्कलकोट बंदची हाक देण्यात आलेली आहे.
नाही, अक्कलकोट बंद राहील, बहुजन समाज तिथलं एकटावलेला आहे. मुख्यतः आंबेडकरी चळवळीचे लोक अग्रेसिव्ह झालेले आहेत. परंतु मला जे सांगायचं आहे की मराठा क्रांती मोर्चाच्या धर्तीवर लाखो लोक, कुठलीही संघटना नाही, कुठलाही पक्ष नाही, कुठलाही नेता नाही, रस्त्यावर येऊन निषेध नोंदवत होता. लाखो लोक रस्त्यावर आले होते. आता लोकशाही वाचवण्यासाठी, राज्यघटना वाचवण्यासाठी, फुले शाहू आंबेडकरांचे समतावादी मानवतावादी विचार वाचवण्यासाठी आता निषेध म्हणून लाखोचे मोर्चे प्रत्येक शहरात जिल्ह्यात निघायला पाहिजे आणि त्याला नेत्याची गरज नाही, पक्ष संघटनेची गरज नाही. त्यांचं धोरण एकच असलं पाहिजे, राज्यघटना आणि लोकशाही वाचवण्यासाठी आता मोर्चे काढले पाहिजे.
अर्थात तुम्ही पुढाकार घेणार या मोर्चात?
मी शंभर टक्के पुढाकार घेणार आहे, पण माझं नेतृत्व असणार नाही, ते जनसमुदायाचं नेतृत्व असणार आहे. इथं माझं नेतृत्व प्रस्थापित करण्याचा विषय नाहीये, तर जनसमुदायाचा जो न्यायी हक्काचा लढा आहे, त्यांची मतं चोरली जातात. आपलं साधं पाकिट मारलं गेलं, सोनं हरवलं तर आपण अस्वस्थ होतो. मताची चोरी होती, पाच वर्ष बेकायदेशीर सरकार लादलं जातं, आमच्या जीविताला धोका होतो. अशा वेळेस हे जायला पाहिजे, याच्यासाठी आता लढा उभारला पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बावनकुळे आणि ज्यांनी गुन्हा केलेला आहे हे दीपक काटे यांचे जे संबंध अधोरेखित झाले, तर आता याचा जो काही सोक्ष मोक्ष आहे ते आता मुख्यमंत्री घेतील.
दादा, मी परत अठरा तारखेवर येतो. अठरा तारखेला अक्कलकोट बंदची हाक दिली, तुम्ही तिथं जाणार आहात. ज्या पद्धतीने ही बंदची हाक देण्यात आलेली आहे, एक मोठा नाराजगीचा सूर दिसतोय तिथे.
नाही, अजून काय अक्कलकोटच्या लोकांशी माझा संपर्क झाला नाही, परंतु कालपासून सगळ्यांची इच्छा आहे की जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे पण कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमाला मी यावं, त्यांना माझा सत्कार करायचा आहे, माझा आदर करायचा. पण मला असं वाटतं माझ्या सत्कारापेक्षा आपली वैचारिक बहुजन चळवळ टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, याच्यासाठी माझा प्रयत्न आहे.
अर्थात जर आपण इथं बघितलं तर अक्कलकोट अर्थात अठरा तारखेला बंदची हाक दिलेली आहे, तिथल्या कार्यकर्त्यांशी बोलवू, मात्र जे हे विचार आहे ते टिकले पाहिजे अशा पद्धतीने इथं दिसतंय. आणि त्याचबरोबर इथं काही कार्यकर्ते आलेले आहेत. तुम्ही सगळेजण आलात, म्हणजे अर्थात प्रवीण गायकवाडांचं स्वागत केलं जातंय, फुलं दिली जात आहेत, काय काय म्हणजे काय भावना आहेत या सगळ्या घटनेनंतर?
ह्या घटनेनंतर आमच्या सर्व महाराष्ट्रातील संभाजी ब्रिगेडची एकच भावना आहे, जे कार्यकर्त्यांनी ही जी घटना केली त्याचा त्या कार्यकर्त्यांना ज्यांनी केली आणि त्यांच्या पक्षाला जे त्यांना सपोर्ट करतात, जसं दादांनी सांगितलं की ही त्यांची शेवटाची सुरुवात आहे, त्याच पद्धतीने आम्ही परत सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून त्यांना एकच सांगतो, एकच वॉर्निंग देतो, एकच वॉर्निंग देतो की तुम्ही जी केलंय ना दुर्घटना त्याला तुम्ही जबाबदार आहे आणि त्याला तुमचा त्याला त्या प्रत्युत्तर मिळणार आहे तुमचा.
प्रत्युत्तर म्हणजे अर्थात कार्यकर्त्यांमध्ये देखील तीच नाराजगी दिसते, मात्र त्याच वेळी स्वागत देखील केले गेलेलं आहे प्रवीण गायकवाडांचं त्यांच्या घरी. इथं आल्यानंतर एक भावना, रोष दिसतोय.
हो हो खूपच मोठा रोष आहे की किंवा अतिशय प्रवीणदादा हे आमचे सर्वस्व आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांचे जे विचार आहेत ते जनमनात पोचणारे प्रवीणदादा आहेत. तर अशा चुकीच्या पद्धतीने करणं असं काय बरोबर नव्हतं आणि कट कारस्थान जर करायचं असेल तर समोरासमोर यावं आणि बैठक घ्यावी. विचारांचे आपले मतभेद आहेत, आपण काय त्या ह्याच्याशी हिंसाचे आपण हे नाही आहेत.
अर्थात जर आपण बघितलं तर प्रवीण गायकवाडांच्या घरी इथं सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत, दुसऱ्या बाजूला रोषणाई लावण्यात आलेली आहे. एका अर्थाने त्यांचं स्वागत देखील घरच्यांकडून आणि या सगळ्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मात्र ही विचारधारा ही टिकली पाहिजे असं या ठिकाणी प्रवीण गायकवाडांचं म्हणणं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी यामध्ये आता लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, योग्य ते कलम लावून गुन्हे दाखल करावेत आणि आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी अशी देखील मागणी या ठिकाणी प्रवीण गायकवाड करतायत. कॅमेरामॅन विजय राऊत, मिमिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.